अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गुरुचरित्र पारायणाचे फायदे किंवा गुरुचरित्र ग्रंथाचे फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आता येत आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर बघा, वर्षातून आपल्याला दोनदाच पारायण करायची संधी मिळत असते. आपण घरी कितीही जरी म्हणलो तर आपल्याकडून सेवा होत नाही, पारायण होत नाही. तर हे वर्षातून दोन हे जे संध्या आहेत ते आपण आपल्या हातून अजिबात घालवायच्या नसतात. कितीही आयुष्यामध्ये अडीअडचणी येवो, कितीही दुःख येवो, कितीही संकट येवो, जर तुम्ही मनोभावी गुरुचरित्राचं पारायण केलं त्याच्या नियम अटी पाळून, तर नक्कीच आपले गुरु आपल्याला त्या संकटापासून तारत असतात, आपलं संरक्षण करत असतात. कारण शिष्य आणि गुरूंचं एकत्र येणं किंवा शिष्य आणि गुरूंना जवळ आणून ठेवण्याचं काम हे गुरुचरित्र ग्रंथ करत असतो. कारण त्याच्यामध्ये आपल्याला 7 दिवसाचं पारायण करायचं आणि प्रत्येक दिवशी जे काही अध्याय आपण वाचत असतो त्या अध्यायामध्ये वेगवेगळं आपल्याला शिकायला मिळतं, वेगवेगळं आपल्याला ऐकायला मिळत असतं. कारण जर बघा, सुकलेल्या काडीला जर आपले गुरु आपल्याला पाणी घाल म्हणत असले आणि जर त्याला त्या काडीला पालवी फुटत असेल तर तुझ्या अंगावरला कोड जाईल. तर बघा, पालवी फुटते आणि कोडसुद्धा जातो. म्हणजे आपण आपल्या गुरूंचं किती ऐकतो. आपण जसं आपल्या आईकडे हट्ट करतो, आता छोटं बाळ एखादं हट्ट करत असेल आपल्या आईकडे, पण त्या बाळाला माहिती नाही आपल्यासाठी योग्य काय आहे, पण त्याच्या आईला ते माहिती असतं. तर मग आई काय करते की ज्याला बाळाला जे योग्य आहे तेच देते. तसंच आपण पण आपल्या भगवंताकडे म्हणजेच आपल्या गुरूंकडे आपण हट्ट करत असतो, आपल्या आईकडे आपण हट्ट करत असतो, पण आपल्याला आपल्यापेक्षा आपल्या आईला म्हणजे आपल्या गुरूंना माहिती असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे. त्यासाठी गुरुचरित्राचं पारायण हे सगळ्यांनी करायचं आहे. गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो आणि त्याचे काही जे नियम आहेत ते पण आपण पाळले पाहिजे. कारण आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, आपण संकल्प पहिल्या दिवशी करत असतो, हातात अक्षदा पाणी वगैरे घेऊन तो तो संकल्प आपला पूर्ण व्हावा आणि आपला तो संकल्प पूर्ण होतोच. गुरु आपले काम पूर्ण करतातच. पण पारायण करतेवेळी जर आपण नियम नाही पाळले, आपण कोणाच्या घरचं खाल्लं तर बघा त्या घरामध्ये काय दोष झालेले आहे, काय दोष आहेत आपल्याला माहिती नसतं. आपण जर खाल्लं तर आपली सेवा तिथेच खंडित होत असते आणि आपला संकल्प पण तिथेच तुटत असतो. कारण ते दोष आपल्याला लागून जात असतात, मग सेवा आपली पूर्ण होत नाही. त्यासाठी हे नियम आपल्याला दिलेले असतात आणि ते नियम पाळून, ते अटी पाळूनच आपण पारायण करायचं असतं. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ सगळ्यात पवित्र आहे. एखाद्या मुलांचे लग्न होत नसतील, मुलींचे लग्न होत नसतील, ते प्रश्न तुमचे मार्गी लागतात. संतती प्राप्त होत नसेल तर तीसुद्धा प्रश्न मार्गी लागतात. पितृदोष असतील आणि पितृदोष घालवायचे असतील तर गुरुचरित्राचं पारायण नक्कीच तुम्ही करून बघा.
तुम्हाला साक्षात्कार होईल, गुरु तुम्हाला चमत्कार काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये दाखवतील. कारण गुरुचरित्राचं पारायण आपण जेव्हा करतो तर ते पारायण करते वेळेस सगळ्या सेवेकऱ्यांना किंवा सगळ्या भक्तांना त्याचं साक्षात्कार होतो. फक्त आपण तितकं तात्पर्य म्हणजे आपण तितकं सावधान राहिलं पाहिजे आणि ते जे काही चमत्कार आहेत ते आपल्याला कळाले पाहिजे. कारण गुरु आपल्याला सप्ताह काळामध्ये आपण जे काही सेवा करतो ते सेवेचं आपल्या फळ देतात, पण ते साक्षात्कार पण आपल्याला देत असतात. तर बघा, सप्ताह काळामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं, त्याचबरोबर केंद्र जवळ असेल तर केंद्रामध्ये अनेक सेवा होतात. इतकी महत्त्वाची सेवा आहे ही आणि इतकी प्रभावी सेवा आहे. कारण त्या काळामध्ये आपण जेव्हा प्रहरला सेवाला उभं राहतो, बघा संध्याकाळची जी वेळ असते त्यावेळेस जेव्हा मनुष्य झोपतो तेव्हा देव जागरण करत असतो, कारण महाराजांना आपली तितकीच काळजी आहे. तर बघा, संध्याकाळच्या वेळेस जर तुम्ही प्रहरची सेवा घेत असलात तर बघा, आपण कितीही ठाम केलं तरी आपल्याला झोप येते आणि जेव्हा आपल्याला झोप येते तेव्हा आपले गुरु आपल्या सेवेमध्ये उभे असतात आणि ती आपली सेवा पूर्ण करत असतात. आणि ही जे असे चमत्कार आहेत ते बऱ्याच सेवेकरांना आलेले आहेत. बऱ्याच सेवेकरांना महाराजांनी दर्शन दिलेलं आहे, चमत्कार दाखवलेले आहेत. कारण सप्ताहाच्या काळामध्ये आपण जी काही महाराजांची सेवा करू त्या सेवेचं आपल्याला लाखो पटीनं फळ मिळत असतं आणि आपल्या इच्छा पूर्ण होत असतात, आपले कामं पूर्ण होत असतात. तर असा हा गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, त्याचं पारायण आपल्याला महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त करायचं आहे. महाराजांनी सांगितलं आहे की मैं गया नहीं मैं जिंदा हूँ, आणि याचा साक्षात्कार आपल्याला वारंवार होत असतो. तर नक्की गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करायचं आहे. तर पारायण कसं करायचं, काय करायचं त्याची डिटेल माहिती आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येईलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.